उष्माघाताचा त्रास टाळण्यासाठी नागरिकांनी आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत करण्यात आले. रत्नागिरी उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सर्व तालुका अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक संपन्न झाली. या बैठकीत सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आटळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर MD Gawade, जिल्हा मालमत्ता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर पल्लवी पगडाळ, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकुश शिरसाट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्वसामान्य नागरिकांचा उष्माघातापासून बचाव करणे, आरोग्याची काळजी घेणे याबाबत आरोग्य अधिकाऱ्यांनी व्यापक जनजागृती करावी अशी सूचना कीर्तिकुमार पुजार यांनी केलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील उष्माघात कक्षात रुग्णांसाठी बेड, थंड पाण्याची सुविधा, फॅन, अत्यावश्यक औषधे आदी साहित्य उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. उष्म्याचं प्रमाण अचानकपणे वाढलेलं आहे. उन्हात फिरणाऱ्या व्यक्तींचा उष्माघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कामाशिवाय तीव्र उन्हात नागरिकांनी फिरू नये. नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. जिल्ह्यातील सर्व उष्माघात कक्षामध्ये आवश्यक असलेली साधनसामुग्री उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.